श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सद्गुरु सच्चिदानंद रामदास, सद्गुरु सच्चिदानंद पांडुरंग दादा की जय. सब संतन की जय.
काय बोलायचं दादा सुरुवातीला आमच्याकडं सारखं सारखं महिन्याच्या आत महिन्याला पंधरा दिवसाला सुद्धा यायचं. दादा आलं की आम्हाला इतका आनंद वाटायचा का नाही. श्रीकांतने आधी नाम घेतलं, परत आम्ही मग म्हणलं याला काही झालं एवढं, म्हणलं आम्हाला सारखं सांगतोय म्हणलं असा यायचं म्हणलं की यायचं दादा, लगेच दादा या म्हणलं की यायचं दादा पंधरा दिवसाला महिन्याला सारखं. जेवण ही केलं तर म्हणायचं आम्हाला सगळ्यात जेवाय घातलं, तुम्ही तुम्ही जेवायचं नाही. एकदा माझ्या स्वप्नात नाम घ्यायच्या अगोदर दादा आलं, स्वप्नात नाम घेऊन गेलं. मी बघितलं पण नव्हतं आधी दादांना. सारखं यायचं दादा येत्या म्हणलं की यायचं दादा. दादा आलं की म्हणायचं तुमची गुरं बांधून. दादा म्हणायचं कुठला बिचारा येतोय काय आई करतोय आम्हाला, असं दादा लई करायचं. म्हणायचं गुरं तुमची दुपारपर्यंत बांधून राहतात ते. एकदा तर दोन दिवस होता दादा आमच्या इथं.
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय की जय.
ज्ञानदेव नाथ भगवान.
वेळापूरच्या चव्हाण ताई.
मायबाप तूप आहे ना हे ग्रॅमवर असतं आणि ताक हे शेणात मळतात काय काय माणसं बघा बरं का. अरे शेणात मळायची पाळी ती ताकाची, पण तूप कधी काढायचं मळायचं ग्रॅमवर असतं. तसंही असं सार बोलणं थोडंच असतं, पण अतिशय उत्कृष्ट. जसं महाराज अशा दादा म्हणजे काय सर्वसाधारण व्यक्तिमत्व नव्हतं, पण भाऊंचा भाऊ, आम्ही भाऊंचं जुनं घर पाहिलेलं आहे. आपल्याला महाराज रात्री आपण जिथं मुक्कामाला होतो किचन मध्ये सुद्धा माणसं झोपली.
आपण आधी व्यवस्था बघतो महाराज. पण असा महात्मा की आई वडिलांना एकुलता एक, गावची पाटील की, पण आई म्हणायच्या दादा इथं झोपायची आल्यावर. अहो हे सोपं नाही मायवा, हा, असं व्हायला सुद्धा भाग्यवान म्हणजे अतिशय उत्कृष्ट असं त्यांनी प्रवचन केलंय. हेच असतं. म्हणून यानंतर
चव्हाण वेळापूर.
चव्हाणताई वेळापूर हे प्रवचन करतील. चला.